आज आपल्या इथं आपल्या गोविंद आश्रमामध्ये अकलूजहून, टेंभुर्णीहून, आपल्या इंदापूर येथून काही पत्रकार मंडळी आलेली आहेत आणि ती काय प्रश्न मला विचारणार आहेत त्याचं मी थोडक्यात आश्रमची माहिती सांगणार आहे.
इंदापूर. बाबा, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
दशरथ मोतीराम देशमुख महाडिक, महाडिक बोल, आम्हाला महाडिक म्हणते पण देशमुख आहे.
तुमच्या अनाथ आश्रमाचं नाव सांगा.
अनाथ आश्रमाचं रुक्मिणी मोतीराम अनाथ आश्रम.
अच्छा, आता हा तुम्ही रुक्मिणी अनाथ आश्रम आणि इथं तुमच्याकडे लिहिलेलं आहे की अनाथ बालक आश्रम आणि गोविंद वृद्धाश्रम. तर ही संस्था तुम्ही किती वर्षापासून चालवताय?
हे 2002 पासून चालू केलेले.
अच्छा.
वृद्धाश्रम 2002 पासून चालू केलेले. त्याच्यानंतर एक वर्षाने बालाश्रम सुरू केलेलं आहे.
अच्छा.
पण बालाश्रमाचं नाव फक्त आता बदललेलं आहे.
ही संकल्पना.
पहिलं गंगामाय बालाश्रम होतं, त्याचं रुक्मिणी बालाश्रम आम्ही सुरू केलं.
हम्म, हम्म. अच्छा. म्हणजे
रुक्मिणी मोतीराम बालाश्रम म्हणजे माझे आई वडील आहेत, त्यांच्या नावानं आम्ही अनाथ आश्रम सुरू केलेला आहे.
बर. म्हणजे 2002 पासून तुम्ही हे चालवताय वृद्धाश्रम आणि जवळजवळ आज 25 वर्ष, 20-25 वर्ष झाली म्हणायचं चालवताय हे.
हो, हा 24वां वर्ष लागलं, 2002 म्हणल्यावर 25वां लागलं आता.
24वा. बर बर. हा वृद्धाश्रम उभा करताना तुम्हाला काय अडचणी आल्या का?
हा वृद्धाश्रम सुरू करताना वृद्धाश्रम सुरू करावा वाटायचं, पण वृद्धाश्रम करण्यासाठी पैसा लागतो. हे पैसा कुठून आणायचा?
बर.
कारण म्हातारी माणसं माझ्याकडे यायची, रडायची, वरडायची, आम्हाला मूलबाळ नाही, म्हातारपण आहे, आता कामधंदा होईना, कोणी दारात जेवण देना, अशी लोक सांगायची.
हम्म, हम्म.
काही लोक अशी सांगायची, माझा मुलगा होता पण मरण पावला. का मरण पावला? दारू प्याला, दारूच्या अधीन गेला, व्यसना अधीन, आमची सगळी इस्टेट घालवली आणि तो असणारा मरून गेला, अशी. आणि तिसरा वर्ग असा होता की मुलं मुली आहेत, गडगंज परिस्थिती आहे, पण कोणाची कोणाला तिथं त्यांच्या घरात मेळ नसायचा. कारण नातू नीट बोलत नाही, मुलगा नीट बोलत नाही, घरी आम्हाला कसलंच समाधान लाभना, अशी लोक येऊन आम्हाला सांगायची. आम्ही धार्मिक क्षेत्रात असल्यामुळं. आणि त्याच्यामुळं आम्हाला एक मित्र म्हणायचा की बाबा असलं भजन कीर्तन करण्यापेक्षा अशा लोकांसाठी काहीतरी करा. पण करा, पण कशानं करायचं? त्याला पैसा लागतो ना. मग पैसा हे कुठनं उत्पन्न होणार म्हणून भगवंताला त्याची चिंता. आमच्या वडिलांचे मेहुणे गोविंद नाना, ज्याच्या नावावर आश्रम आहे गोविंद वृद्धाश्रम, ते गोविंद नाना आमच्या टेंभुर्णी गावामधला गुरराख्या किंवा याडा गोविंदा या दोन नावानं त्यांना ओळखत होती. याडा असल्यामुळं त्यांचं लग्न झालं नाही. लग्न झालं नसल्यामुळं वारसानं 6 एकर जमीन आम्हाला आली. माझ्या वडिलांचा मेहुणा होता.
6 एकर जमीन आल्यानंतर आमच्या घरच्यांचा विरोध झाला. निपुत्र्याची जमीन फुकटची इस्टेट आपल्या 7 पिढ्याला त्रास देते, ती आपल्या घरात घ्यायचा नाही आणि आपल्याला त्याला आपण सांभाळू पण त्याची इस्टेट नको, असा घरांचा विरोध झाला. त्याच्यानंतर मग आमच्या गुरु महाराजाला विचारलं. गुरु महाराजांनी सांगितलं अशा पद्धतीत त्यांचा उपयोग करा की ज्या लोकांना पीडित लोक आहेत ते पीडित लोकांसाठी काहीतरी उपयोग पारमार्थिक कार्य करा. पारमार्थिक कार्य काय करायचं, तर हे वृद्ध आमच्याकडे आधीच येत होते, त्यांच्यासाठी आपण वृद्धाश्रम काढू म्हणून आम्ही पंढरपूर येथे चौकशी केली आणि आज वृद्धाश्रम आम्ही सुरू केला 2002ला.
आता या ठिकाणी
तारीख होती 2/2/2002 उद्घाटनाची. त्यावेळेला बबनदादा, संजय मामा, आमचे सद्गुरू शिवलाल स्वामी हे त्यांचे फोटो आहेत, नंतर तुम्ही तो फोटो घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आम्ही 2/2/2000ला हे चालू केलं.
ही ही जागा जी आहे आता, ही जागा आपण पहिलीच आपली जागा का आपण नंतर घेतली जागा आहे?
सुरू मी नंतर विकत घेतलेले, माझ्या वडिलांचीच नाही, परंतु ह्यातली पण मी 36 गुंठ जागा विकलेली आहे, कारण ह्या लोकांसाठी. कारण त्या आजोबाची जमीन मला मिळालेली गोविंदानं, त्या जमिनीचे पैसे आम्हाला फक्त 5 वर्ष पुरलं. 5 वर्षानंतर काय करायचं म्हणताना एक संस्था आली, त्या संस्थेनं अनुदान चालू करण्याच्या ऐवजी ते अनुदान चालू करण्यासाठी माझी ही घेतलेली जमीन त्यांच्या नावावर करून घेतली होती. अशा अडचणी आल्या म्हणून विचारतो तुम्हाला, त्या अडचणी सांगतो, कारण वृद्धाश्रम हे चालला पाहिजे, जमीन गेली तर चालेल, म्हणून मी त्यांना आहे अशी जमीन त्यांना दिली की बाबा तुम्ही चालू करा, माझ्याकडे पैसा नाही, मी तुम्हाला जमीन विकून पैसे देतो.
बर.
ते म्हणले विकू नका, आमच्या नावावर करा. त्यांच्या नावावर हाय अशी 3 एकर जमीन केली. त्यांनी वृद्धाश्रमसाठी अनुदान मिळवलं नाही आणि आम्हाला काही मदत दिली नाही. त्याच्यासाठी मला आंदोलनं करावं लागली, बराच असणारा त्याग करावा लागला. 5 वर्ष त्याच्यात गेल्यानंतर बबनदादा, विजयदादा यांच्या मदतीनं आणि मला विकत घ्यावा लागला.
बरं, आता या ठिकाणी महिला आणि पुरुष किती आहेत आता?
आता या ठिकाणी 20 महिला आहेत, 25 महिला आहेत आणि 20 पुरुष आहेत आणि 5 मुलं आहेत.
आता आपण परवा मला फोनवरून सांगितलं की या ठिकाणी एक जे वृद्ध आहे तो या ठिकाणून म्हणजे निघून गेलेला आहे, त्याबद्दल ते कुठलं आहे, कसं काय होतं?
हा, ते असताना खानापूरचा होता, ते जरा डोक्यामध्ये थोडा फॅट होता, त्यांना मग आम्हाला खोटी माहिती सांगितली की त्याची ते सर्व करतोय म्हणले, काय टेन्शन नाही.
आणि तिथं घालवल्यानंतर आम्ही त्यांचं सगळं लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो निघून चालला.
आपण पोलिसांना बातमी दिली का?
हा निघून चालला. निघून गेल्यानंतर आम्ही त्याला 3-4 वेळा माघारी आणला. परत दुसऱ्या दिवशी परत त्यांना फोन केला. ती म्हणली आम्ही येतो बांधून ठेवा. त्याला आम्ही 2 दिवस बांधून बी ठेवलं, पण ती काय आली नाहीत. आली नसल्यावर म्हणलं की हे लोक म्हणले असं काय जनावर आहे का आपण बांधून ठेवायला, ती काय बी सांगतील. या लोकांनी त्यांना सोडून दिलं. सोडून दिल्यानंतर परत निघून गेला. परत असणार गेला निघून, आम्ही सगळीकडे हुडकलं पण आम्हाला तो सापडलेला नाही. ती माणसं आली, त्यांचे नातेवाईक, त्यांचा मुलगा, आणि आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्याची रीतशीर अशा प्रकारे असणारी त्याची नोंद केलेली आहे. त्याची पॉम्पलेट माझ्या मोबाईलमध्ये आहे. ही अशी अजून त्याचा काही तपास लागलेला नाही.
आता आपल्या आपल्या वृद्धाश्रमात जी काय पुरुष मंडळी आहेत, स्त्री मंडळी आहेत, जे वृद्ध लोक आहेत किंवा महिला मुलं असतील, ह्यांच्या जेवणाची व्यवस्था कशी असते आणि ह्या जेवणासाठी कोण मदत करतं का तुम्हाला?
जेवणासाठी कोणाचा वाढदिवस, कोणाची पुण्यतिथी, कोणाचं लग्न असेल, काहीतरी राहिल्या साहिल्याला आणून देते, पण त्याचा जास्त आम्हाला उपयोग होत नाही. पण वाढदिवस आणि पुण्यतिथी हे आम्हाला विचारून त्यांनी जर केली तर आम्ही त्यांची रीतसीर नोंद घेऊन त्या दिवशी त्यांना आम्ही ते जेवण देते. आता ते असणारं अन्नधान्याच्या स्वरूपात आम्हाला मोहिते पाटील, रानू दिदी यांच्याकडून पण आपल्याला मदत आता महिन्याची महिन्याला यायला लागलेली आहे. ह्याच्या ठाण्याचे नानजीबाई यांच्याकडून थोडाफार माल महिन्याला आपल्याला येतोय आश्रमला. आणि ते काय बालाजीहून एक साठी डॉक्टर येतात, ते औषध गोळ्या आणतात, ते पण थोडी मदत करतात. आणि अशी काय गावातली लोक थोडी थोडी मदत करतात. कारण जमीन विकली, माझ्याकडे आता जमीन राहिली नाही, काहीच नाही, आणि सरकारचं पण अनुदान अजून चालू नाही. त्याच्यामुळं असणारं हे सगळं आता सगळं असणारे जे कोण दाते आहेत त्यांच्या जीवावर सगळा हा खेळ चालू आहे. अजून भगवंतानं काही कमी पडू दिलेलं नाही.
तुम्ही आता म्हणताय की जे अन्नदाते आहेत किंवा वाढदिवसानिमित्त जे काय तुम्हाला जेवण मिळतं किंवा काय ह्या लोकांना मिळतं, तर आता राज्य सरकारकडून तुम्हाला काय मदतीची अपेक्षा आहे का?
आहे की राज्य सरकारनं दिलं तर कायमस्वरूपी चालल नाही, कोणी बी चालवू शकत.
हां, काय अपेक्षा आहे? हां हां.
पण आता राज्य सरकारकडे आम्ही 3 वेळा प्रस्ताव दिलाय, दोनदा दिल्लीला जाऊन आलोय, मुंबईला दिलाय, सगळीकडे दिले प्रस्तावाची कागद माझ्याकडे आहेत, पण माझा काही उपयोग झाला नाही, मला ती करता आलं नाही.
बर.
म्हणून आम्ही एक असणारी संस्था आमच्याकडे आलेली आहे, डोंगर तुकाई म्हणून. ते संस्थेनं आता हे आश्रम ताब्यात घेतलेला आहे आणि ते आम्ही आता सगळं वरनं बघू, अनुदानाचं सगळं आम्ही करतो असे ते बोलतात. त्यांचाच आता बोर्ड आत लावलेला आहे आणि इकडे सगळीकडे आहे.
या माध्यमातून जनतेला काय आवाहन कराल की बाबा त्यांनी वाढदिवस मोठा खर्च करून बाहेर साजरा करतात, त्या वाढदिवसाच इथं जर ह्या अनाथांना मदत झाली तर चांगलं, त्यासाठी काय आवाहन कराल तुम्ही?
हा, तर त्या लोकांना माझी अशा वाढदिवस साजरा करणाऱ्या आमच्याकडे जी वाढदिवस येतात अशा पद्धतीत कोणी जेवण देते, कोणी असणारा जीवनावश्यक वस्तू देते, कोणी कपडे देते, अशा स्वरूपात आम्हाला जर मदत आली तरी आम्हाला सरकारनं कधी देईल नाही देईल याची सुद्धा वाट बघावं लागणार नाही. असे जर मोठ्या मोठ्या लोकांनी वाढदिवस साजरं केलं तर आमच्या इथं या लोकांसाठी काहीही कमतरता पडणार नाही असं मला भविष्यात दिसतं. कारण यावर्षी भरपूर वाढदिवस आलं आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त आपल्याला जेवण दिलं. जेवण दिलं म्हणजे त्यांना जेवणाचा पण आटास नाही, कारण असणारं जेवणाचं ती असणारी एकमदन रक्कम देते आणि त्याचं जेवण आम्ही स्वतः बनवतो. आमच्याकडे बाया आहे त्या सगळ्या, फक्त त्यांनी पैसे द्यायचे, त्यांची माणसं किती येतील ती सांगायचं आणि तेवढी माणसं आणि आमची माणसं मिळून आम्ही असणारं जेवण त्यांनी सांगेल त्या क्वालिटीचे जेवण आणि तशाच प्रकारे पैसे 2000पासून ती 5000पर्यंत जेवण असतं. अशा प्रकारे जेवणाचा खर्च असतो आणि ती लोक द्यायला लागले ती, त्याच्यामुळे आता सगळं चाललेलं आहे. जे जे सात्विक भाविक ज्यांना ज्यांना हे कळते, सामाजिक क्षेत्रात काम करणारी अशी काही लोक आपल्याकडे यायला लागलेली आहेत. तर अजून काही लोकांनी अशीच तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला मदत केली तर अधिक आमच्या मागलं सगळं टेन्शन, दवाखाना आहे आणि त्या लोकांना सगळं भरपूर बायांच्या पगारी द्यावं लागते त्या, अशा भरपूर भरपूर काय आहे. अनाथ लोक आता अनाथ पोर आहेत आमच्याकडे, त्यांचा शिक्षणाचा खर्च आहे, सगळं अशा प्रकारे असणारं आम्हाला करावं लागतं. तर अशी मदत जर लोकांकडून मिळाली तर अजून आम्हाला 10 लोक सांभाळता येतील किंवा गरजू लोकांना अजून आम्हाला मदत करता येईल, अशा प्रकारे असणार. मी तुम्हाला सांगू शकतो.
आता आपल्या आश्रमामध्ये काही लहान मुलं आहेत जे शिक्षण घेत आहेत. जर एखादं सधन कुटुंब या मुलांना घ्यायला तयार असेल तर तुम्ही तशी मुलं त्यांना स्वाधीन कराल का? म्हणजे असं काय करता का?
आतापर्यंत मी लहान असताना लहान आलेली मुलं मी आज 5 मुली दुसऱ्याला बाहेर अशा दिलेल्या आहेत आणि 2 मुलं दिलेली आहेत. पण जे ज्यांची आता ह्यांना ही जी मुलं आहेत यांना आई वडील आहेत, मग अनाथ आहेत, पण वडील दारू व्यसनाधीन गेल्यानंतर त्यांच्या आईनं आत्महत्या करायला निघालेल्या 2 मुलं घेऊन कुणीतरी सांगितले टेंभुर्णीला वृद्धाश्रम आहे, त्या आश्रममध्ये तुमचा सांभाळ होईल म्हणून त्या असणारी 2 मुलं घेऊन आपल्याकडे आलेले आहेत. आता 2 मुलं आपल्याकडे आलेली आहेत, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे, आहे का इथं? तर ते त्याच्या आईला कॅन्सर झालेला आहे आणि बापानं दुसरं लग्न करून बेपत्ता आहे. त्यांना पण कोणीतरी सांगितलं इथं तुमच्या मुलांची 1 वर्ष त्यांचं वायपट गेलं, आईपची दवाखान्यात होती. तर त्यांना तिथल्या इथल्या गणेशवाडीच्या मुस्लिम समाजाचे काय त्यांची मैत्रीण आहे त्या ह्यांच्या आईची, तिनं सांगितलं आणि त्या मुलांना इथं आपल्याकडे घातलेलं आहे. तर अशा प्रकारे असणार त्यांच्या आईवडिलाच्या परवानगीनं जर जास्त गरजू लोकांना कोणाला ती देत असेल तर आम्ही देऊ शकतो, आणि जे अनाथ एकदमच अनाथ आहेत त्यांना आमच्या आम्ही निर्णय घेऊन देऊ शकतो, अशा प्रकारे.
देशमुखजी, आता आपला एक शेवटचा प्रश्न विचारतोय. देशमुखजी, आपल्या अनाथ बालक आश्रमात आणि वृद्धाश्रमात जे काही लोक आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध माणसं आहेत, महिला आहेत, ह्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येऊ शकतो भविष्यात, कारण रस्ता लगत आहे. तर त्या सुरक्षेच्या दृष्टीनं तुम्ही काय शासनाकडनं मदत मागताय का? तशी गरज आहे का आपल्याला?
शासनाकडून अशी मदत मागतोय की आमचं हे असणारं बांधकाम चांगलं पक्क होऊन, या बांधकामाला पक्क कडेने कंपाऊंड होऊन आम्ही बऱ्याच असणाऱ्या दात्याकडे सुद्धा मदत केलेली आहे इथनं रोडपर्यंत, आणि असणारे ह्याला पूर्ण बंदिस्त कंपाऊंड, या कंपाऊंडच्या बाहेर अशी लोक जाऊ नये अशा प्रकारे आम्ही सगळ्यांना मागणी करतोय, सरकारला पण मागणी करतोय. आणि आता जी आमची वृद्ध आहेत ते तुम्ही परिस्थिती जर बघितली तिकडली, ते पत्र्याचा ती फोटो काढून न्या तुम्ही, त्या पत्र्यात जी लोक आहेत त्यांची अतिशय बिकट परिस्थिती आहे. आता ह्या वाऱ्यामध्ये गळते, हवा लागती आणि उन्हाळ्यात उकडतं, एवढं त्रास होतो त्यांना. आता ही मोहिते पाटलांनी बांधून दिले, पण ही फक्त 20 लोकांचं आहे आणि आपल्याकडे लोक झाली ती 47. तर तिकडल्या पत्र्यात काय ती, इकडल्या पत्र्यात काय ती, जास्तीत जास्त बांधकामाची आम्ही खासदारकडं आमदारकडं त्याच्याबद्दल आम्ही अर्ज दिलेला आहे. आम्हाला याची गरज आहे, कारण जे वृद्ध त्यांना चालता येत नाही, बोलता हलता येत नाही किंवा काय नाही, खाली वर करायची गरज नाही, त्यांना वर बांधून दिलं तर वर आम्ही ठेवू शकतो, अशी पण मागणी आम्ही केलेली आहे. आणि अशी तुम्ही त्या म्हणताय त्याप्रमाणे नक्कीच आम्हाला भविष्यात या कंपाऊंडची आणि बांधकामाची अपेक्षा आहे.
तर अशा प्रकारे हा गोविंद वृद्धा, या गोविंद वृद्धाश्रमामध्ये जवळजवळ 47 अनाथ ठिकाणी आणि वृद्ध आहेत आपण या ठिकाणी पाहू शकतो.
तिकडलं
ज्येष्ठ शंकरराव मोहिते पाटील यांच्या
नमस्कार, मी राकेश कांबळे, इंदापूर टाइम्ससाठी. आपण पाहू शकता की टेंभुर्णी येथील वृद्धाश्रम आणि बालक अनाथाश्रमामध्ये आपण ज्यांनी अत्यंत संघर्षानं जे वृद्धाश्रम उभा केले लोकांच्या सेवेसाठी, ज्यांना कोणीही नसतं अशा लोकांसाठी ज्यांनी स्वतःची 6-6.5 एकर जमीन ही दान करून म्हणा किंवा त्या
करून करून किती करणार आहे?
इकडे इकडे
आपलं एक योगदान म्हणून, एक समाजाची बांधिलकी म्हणून जे काय इथं त्यांनी गेल्या 20-22 वर्षापासून हा उपक्रम चालू केला आहे. अकलूज टेंभुर्णी रोडवरती टेंभुर्णीपासून जवळच रोड लगत हा वृद्धाश्रम आहे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आज जवळजवळ 47 लोक आहेत आणि इथे अतिशय बिकट अशी अवस्था आहे. हे देशमुख यांनी आता सांगितलं की या ठिकाणी ही लोक कशी राहत आहेत.
परिस्थिती आहे. त्यामुळं महाराजांच्या ह्या उपक्रमाला
त्याच्यामुळं शासनानं याला वेळोवेळी मदत करणं गरजेचं आहे.
गरजू लोकांसाठी मदत ही तुमच्या देणगीदारांच्या दात्यांनी केली पाहिजे.
शासनानं अनुदान देणं गरजेचं आहे की जेणेकरून या परिसरातील किंवा अजून महाराष्ट्रातील जे काही वृद्ध असतील, ज्यांना कोणी कोणी सांभाळ त्यांचा करत नसेल, जे अनाथ मुलं असतील,
महाराजांनी आता आम्हाला केलेलं आहे. पाहू शकतो या ठिकाणी
अशा लोकांना, अशा गरजू नागरिकांना या अनाथ आश्रमामध्ये त्यांच्या राहण्याच्या सोयी संदर्भात किंवा त्यांच्या सर्व गरजा पूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न या वृद्धाश्रमाचे चालक श्री देशमुख हे करीत आहेत आणि त्यांच्या या कार्याची दखल खरंच शासनाने घ्यावी अशा प्रकारची सुद्धा
सुद्धा वातावरण पाहायला मिळतं. ते पूजा अर्चा या ठिकाणी होते. आपण या ठिकाणी या पाहत आहोत. आपले वाढदिवस असतील, त्याचबरोबर आपल्याला काय दान देणगी
आधी नाव बदललं महाराजांचं.
विनंती आम्ही इंदापूर टाइम्सच्या माध्यमातून करीत आहोत.
इच्छा असेल अकलूज टेंभुर्णी रोडवरती टेंभुर्णी लगत त्या ठिकाणी हा वृद्धाश्रम आहे.
त्याच्यामुळं या ठिकाणी आपण पाहू शकताय की कशा प्रकारे हा या रोडलगत, टेंभुर्णी रोडलगत असणाऱ्या या वृद्धाश्रमामध्ये एवढी मोठी जागा स्वखर्चाने किंवा ती दान करून सामाजिक कार्य उभा करणं हे एक मोठं आणि उल्लेखनीय काम आहे.
आपण पाहू शकतो वृद्धाश्रम गंगामाई बालकाश्रम या अनाथ आश्रमाला ठिकाणी देणगी दिली. बनवला जातो.
आणि हे देशमुख कोणत्याही सन्मानाची किंवा कोणत्याही
काही महिला या ठिकाणी कामासाठी आहेत, काही यांना आपण कार्यक्रमामध्ये उन्हाळ्यात असेल तरी आपल्याला थोडं मुश्किल होतं, कारण
माझा सत्कार होईल किंवा मला कोणी चांगलं म्हणेल असा उद्देश न बाळगता अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी
अनेक त्यांची काम ते आपण करत असताना आपल्याला त्या गोष्टी जमत नाहीत, परंतु महाराजांनी पहा या ठिकाणी
छोट्या खोल्या
हे वृद्धाश्रम चालवण्याचं काम हे करीत आहेत.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे वृद्ध असे या आश्रमामध्ये राहतात. त्याला काका तरी काय करणार? या ठिकाणी इमारत मोठी झाली.
त्याच्यामुळं आपण बघताय की या ठिकाणी फक्त पत्र्याचा शेड उभा करून आणि अतिशय वृद्ध असणाऱ्या लोकांचा इथं सांभाळ केला जातोय आणि हा सांभाळ करत असताना त्यांना
या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपण अशी लोक या ठिकाणी राहतात आणि यांना मदतीची अतिशय गरज आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या देणगीदारांच्या माध्यमातून या ठिकाणी इमारत होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
निवारा देण्याचं काम, त्यांना अन्नछत्र देण्याचं काम या ठिकाणी देशमुख यांच्या वतीने केलं जातंय.
याला वॉल कंपाऊंड होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
गेली 20-22 वर्ष हे त्यांचं काम अतिशय अविरतपणे चालू आहे.
या ठिकाणी.
परंतु आता त्यांनी सांगितलं की जो काय माझ्याकडं आतापर्यंत जो पैसा होता किंवा माझ्याकडे जे काय तुटपुंजी जमीन होती ती सगळी खर्च करून जेमतेमपणे आता आज चालू आहे.
जमीन.
आणि जे काय अन्नदाते आहेत किंवा जे काय लोक इथे येऊन मदत करतात त्यांच्या जीवावरच आता सध्या आश्रम चालू आहे. आणि एका संस्थेनं जी काही ही संस्था दत्तक घेतली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून हा अनाथाश्रम चालवण्याचा प्रयत्न होतोय. त्याच्यामुळं शासनानं सुद्धा या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. मी राकेश कांबळे, Indapur Times, टेंभुर्णी.